म्हणजे पुन्हा एकदा आपल्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज एवढे सगळे मसाले आणि भाज्या चिरलेल्या बघून तुम्ही सुद्धा विचारात पडला असेल की मी आज काय बनवणार आहे. तर डोंट वरी, आज आपण बनवणार आहे साऊथ इंडियाची फेमस डिश, ही कर्नाटकची फेमस डिश आहे, फेमस बिसी बेले भात आपण बनवणार आहोत. आणि हो, मी सुद्धा इकडे आल्यापासून मला सुद्धा हा भात खूप आवडतो. चला तर रेसिपी बघूया आपण. तर इथे मी मसाले खूप थोडे थोडे दाखवलेत, पण डोंट वरी, मी सगळं व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. तर मसाले खूप जास्त आहेत, त्यामुळे माझ्या या प्लेटमध्ये मी थोडे थोडेच मसाले दाखवले आहेत, परंतु जेव्हा आपण मसाले थोडेसे रोस्ट करणार आहे त्यावेळी मी सगळं प्रमाण तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. मला जर मसाला नसेल बनवायचा तर असं रेडीमेड पॅकेटसुद्धा भेटतं बिसी बेले भाताचं, तर हा मसालासुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि काही ठिकाणी हे पॅकेट भेटणार पण नाही, तर सो don't वरी, आपण हा मसाला बनवूया. छान गरम झाला आहे, तर ह्या छोट्या चमच्याने मी दोन चमचे हरभऱ्याची डाळ घेणार आहे आणि याच चमच्याने आपल्याला दोन चमचे उडदाची डाळ पण घ्यायची आणि छान आपल्याला भाजून घ्यायची आहे डाळ दोन्ही आपल्याला छान खमंग भाजून घ्यायच्या त्याचा. चला तुम्ही बघू शकता आपली डाळ मस्त अशी भाजलेली आहे, म्हणजे आपलं खमंग वास यायला चालू झालेला आहे, त्यामुळे मी हे काढून घेते. याच्यामध्ये मी ॲड करणार आहे धने, दोन चमचे धने आपल्याला ॲड करायचे. हे पण छान भाजून घ्यायचे आपल्याला आणि आपण काढून घेऊया. याच्यात आपण ॲड करणार आहे जिरे. आता फुल चमचा नाही घेतला मी, थोडासा कमी घेतलाय चमचाला. आणि थोडेसे मेथी दाणे घालणार आहे. याच्यामध्ये मी ॲड करणार आहे दालचिनीचे दोन तीन तुकडे, दोन तीन लवंग आहेत आणि दोन तीन काळे मिरे आहेत. आणि हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचे. आणि आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे हे सुकं खोबरं आहे, मी किसून घेतलंय. मिक्सरची लाईफलाईन जास्त टिकवायची असेल तर हे बरं पडतं थोडंसं. आणि चला तुम्ही बघू शकता खोबरं पण आपलं छान लालसर असं भाजलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी तीळ घालणार आहे भाजून. माझ्याकडे खसखस नाही आहे, तुमच्याकडे खसखस असेल तर तुम्ही खसखस घाला. पण माझे छान मस्त असे लाल भाजलेले आहेत, मी काढून घेते यांना. भाजायची आहे ही बेडगी मिरची, एक चार ते पाच मी ह्या बेडगी मिरची घेतलेल्या आहेत. यांना पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मिरच्या आपल्या भाजत आलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्येच मी थोडासा हिंग घालणार आहे.
आणि हे थंड व्हायला ठेवूया आपण मसाला सगळाच. बघू शकता आपला मसाला एकदम छान असा रेडी झालेला आहे. एकदम व्यवस्थित प्रमाण मी घेतलेलं आहे आणि मी थोडासाच बनवला आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाण घ्या. तर आता आपला मसाला थंड झाला की आपण याला मिक्सरमधून काढून घेऊया. बघू शकता मसाला आपला रेडी झालेला आहे. मसाला ग्राइंड करण्याआधी छान थंड करून घ्यायचा आहे. जर थोडासा गरम असेल तर व्यवस्थित मसाला बनणार नाही. भातासाठी घेते एक कप इथे मी तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच कपाने वन थर्ड कप आपण तूर डाळ घेतली आहे. आणि आणि डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला पाण्याने. हे स्वच्छ आपण धुवून घेतलंय. आता आपण याला कुकरमध्ये, तुम्ही तांदूळ कोणताही वापरू शकता. माझ्याकडे हा सोना मसुरी होता म्हणून मी हा सोना मसूर घेतला. शक्यतो थोडा छोटा तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता आपण कुकरमध्ये हे तांदूळ आणि डाळ घालून घेऊया. ते मी हे थोडेसे मोठे कट केलेले गाजर घेते, कट केलेला भोपळा आहे. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार कुठल्याही याच्यामध्ये ॲड करू शकता. शेवग्याच्या शेंगा आहेत छोट्या कट केलेल्या, थोडेसे बीन्स आणि याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करणार आहे मी आणि चवीनुसार मीठ. मीठ नंतर चला. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. तर सा हे मी सहा कप पाणी घालणार आहे. पाणी जास्त असलं तरी काही हरकत नाही कारण. आणि आता ह्याला तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आपला rice रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा शिजलाय. माझी कढई मी तापत ठेवली आहे आणि तेल पण घातलंय. तेल छान तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे मोहरी, त्यानंतर घालणार आहे दोन तीन मिरच्या, कांदा आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. चला, आणि कांदा छान भाजत आला की याच्यामध्ये आपण घालणार आहे एक बारीक कट केलेला टोमॅटो. चला, आणि टोमॅटो भाजत आला की याच्यामध्ये आपल्याला घालायचा खूप सगळा कढीपत्ता आणि हे फ्रोझन मटार आहेत, छान हलवून घ्यायचे याला. आणि आता आपला जो मसाला आहे तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे एक चमचा. थोडीशी इथे चिंच पाण्यात मी भिजत घातली. ही चिंच मॅश करायची आणि ह्याचं पाणी पण आपल्याला भातामध्ये घालायचं आहे. चला, आणि आता आपला जो rice आहे तो आपण या कढईमध्ये काढून घेणार आहे.
आणि आता हा भात आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे हे चिंचेचं पाणी. आणि तुम्हाला पाणी जर तुम्हाला कमी वाटत असेल rice ला तर तुम्ही वरून पाणी ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी थोडासा गूळ घालते. गूळ ऑप्शनल आहे मंडळी, घालायचं असेल घाला, असेल तर काही हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मीठ तुम्ही चेक करा नंतर. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर घरी मसाला बनवल्यामुळे ह्याचा जो स्मेल आहे आणि टेस्ट जी आहे ती एक नंबर आहे. गरम भात आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया. चला, आणि आता आपली डिश रेडी झालेली आहे. ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मी फ्राय केलेले काजू घालते, सॉरी, आणि थोडेसे फ्राय केलेले पीनट्स आणि सगळ्यात महत्त्वाची खारी बुंदी. ह्याशिवाय ही डिश कंप्लीट नाही. तर बुंदी तुम्ही घरी बनवा किंवा विकत आणा, विकतसुद्धा खारी बुंदी मिळते. तर अशा पद्धतीने आपला बिसी बेले भात रेडी झालेला आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, सबस्क्राईब करायला चिंगूसपणा करू नका अजिबात. आणि एवढा छान भात बघून पटापट सबस्क्राईब करा आणि खायला पण या.